New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी इथं किरकोळ कारणावरून झालेल्या वादातून जमाव जमवून दोन गटात सशस्त्र मारामारीची घटना घडली. या प्रकरणी गावभाग पोलीस ठाण्यात 17 जणांच्या विरोधात परस्पर विरोधी गुन्हा दाखल झाला आहे. दरम्यान यातील जखमी अमर भिसे याच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असून हाफ मर्डर प्रकरणी अटक केलेल्या 6 जणांना न्यायालयानं 2 दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. इचलकरंजीतील रोहन भिसे हा 7 एप्रिलला रात्री 10:45 वाजण्याच्या सुमारास लक्ष्मी मार्केट परिसरात राहणारे अमर भिसे यांच्याकडे दुचाकीवरून निघाला होता. त्यावेळी सुजय गजगेश्वर, अजय गजगेश्वर, अभिषेक गजगेश्वर आणि ओमकार गजगेश्वर हे चौघे रस्त्यात थांबले होते. त्यामुळं रोहननं गाडीचा हॉर्न वाजवल्याच्या कारणावरून त्यांच्यात वाद झाला. या वादानंतर पुन्हा सुजय, अजय, अभिषेक, ओमकार आणि विजय गजगेश्वर, अभिषेक दवडते, अश्विनी भिसे, स्वाती भिसे हे 7 जण रोहनचे अमर भिसे यांच्या घरी पोहोचले. यावेळी जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं अजयनं अमर भिसे यांच्या पाठीवर चाकूनं वार केला, तर ओमकारनं कोयत्यानं मारहाण केली. हे भांडण सोडवण्यास गेलेल्या महेश भिसे, आशिष भिसे यांनाही लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तर अश्विनी आणि स्वाती यांनी अमर भिसे यांच्या आई रंजना भाऊजई मीना यांना शिवीगाळ करत मारहाण केल्याप्रकरणी अमर भिसे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार हाफ मर्डरचा गुन्हा दाखल झाला आहे. या जखमी अमर भिसे यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर परस्पर विरोधी फिर्यादीनुसार रस्त्यात का उभा आहेस असं म्हणत शिवीगाळ करत मारहाण केल्याप्रकरणी सुजय गजगेश्वर याच्या फिर्यादीनुसार 9 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. रोहन भिसे, विष्णू भिसे, अमर भिसे, ऋतिक भिसे, कुणाल भिसे, आशिष भिसे, महेश भिसे, मीना भिसे, विद्या भिसे अशी त्यांची नावं आहेत. दरम्यान हाफ मर्डर गुन्ह्यातील सुजय, अजय, अभिषेक, ओमकार गजगेश्वर आणि अश्विनी भिसे, स्वाती भिसे या 6 जणांना पोलिसांनी अटक केली आहे. त्यांना न्यायालयात हजर केलं असता 2 दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे.